हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी Priti Kolpe स्वागत करते माझ्या आजच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर वेडिंग सिरीज चालू होती आणि आज आहे पाटी बघण्याचा कार्यक्रम. आमच्या वहिनी साहेब परत मुळाला जाऊन आलेले आहे आणि तिकडून येताना पाटी घेऊन येतात, कारण इकडूनही त्यांना जाताना पाट्या दिल्या जातात. त्यामुळे अशी पद्धत आहे की तिकडूनही येताना इकडून जेवढ्या पाट्या घेऊन गेल्या तेवढ्याच तिकडूनही आणल्या जातात. बघूयात आता त्यामध्ये काय काय आलंय ते. वहिनी साहेब आता सगळ्यांना हळदी कुंकू लावून घेत आहेत.
मला काय.
सर्व बायका जमलेल्या आहे आणि सगळ्यांना आता पाटीवर जे जे पदार्थ आले ते द्यायचे आहेत, त्यामुळे पाटीही सोडतील. तर हळदी कुंकू लावून झाल्यानंतर लगेच पाटी सोडण्याचा कार्यक्रम होईल. बघूयात पाट्यांमध्ये काय काय आले आलेले आहे ते. त्यासाठी तुम्हीही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. चॅनलला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. जास्तीत जास्त प्रेम आणि सपोर्ट करा. बघूयात पाट्यांमध्ये काय काय आलेले आहे ते. पहिल्या पाटीमध्ये काकींनी सोडली, त्या पाटीमध्ये तर आलेले आहे नारळ. दुसऱ्या पाटीमध्ये आहे बुंदी, एका पाटीमध्ये आहे पोळ्या, एका पाटीमध्ये फ्रूट्स आहे सगळे मिक्स, आणि एका पाटीमध्ये भजे वगैरे आहेत. तर एका पाटीमध्ये शेव आहे. तर सगळ्या पाट्या सोडताना दाखवले नाही, त्यामुळे मी सांगते काय काय पदार्थ आलेले आहे आणि लास्टलाही दाखवते तुम्हाला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. चला तर मग आजचा व्हिडिओ मी येथेच एंड करते. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये नवीन एका व्हिडिओसोबत. <clears throat> चॅनलला असेच कनेक्टेड राहा, जास्तीत जास्त प्रेम असू द्या. कसा वाटतोय क वेडिंग सिरीज हे कमेंट करून नक्कीच कळवा. धन्यवाद. Bye bye.